नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. जसं जात्याचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण हे घडलेच नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांचे पीठच होते. समजा तुमच्याकडे एक रुपया आहे आणि माझ्याकडेही एक रुपया आहे. आपण आदलाबदल केले तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे आणि माझ्याकडेही एखादा चांगला विचार आहे. आपण आदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील. त्यातच आपला विकास आहे. लक्षात असू द्या, खरे नाते हे पांढऱ्या रंगासारखे असते. कुठल्याही रंगात मिसळले तरी दरवेळी नवीन रंग देतात. पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नाही. अशा सर्व शुभ्र, स्वच्छ, प्रामाणिक, जीवाला जीव देणाऱ्या आपल्या माणसांना तुम्ही जपा. एका मशानभूमीबाहेरचा एक फलक ऐका. त्यावर लिहिलेले होते, तुला अखेर इथेच यायचं होतं. येता येता आयुष्य संपून गेलं. या जगापासून तुला काय मिळालं? तुझ्या लोकांनीच तुला जाळून टाकलं. आयुष्यातला पहिला लंगोट, त्याला खिसा नव्हता. आणि हे शेवटचे वफन, त्याला पण खिसा नाही. मग आयुष्यभर खिसा भरण्यासाठी इतकी धडपड कशासाठी केली? स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, सुख दुःख तोलायचं नसतं, ते का येत जात राहतात. आयुष्यभर आयुष्य आहे जगावं हसतमुखाने, प्रत्येक क्षण आनंदाने. कारण संघर्ष हा सरणावर जा जाईपर्यंत सोबतीला असतो. म्हणून जगायचं सोडून द्यायचं नाही. माऊली बोलतात, दिवस सरतात तशा आठवणी भरपूर येतात. थंडी क्षणांची पण गारवा कायमचा. ओळख क्षणाची पण आपुलकी कायमची. भेट क्षणाची पण नाती आयुष्यभराची. सहवास क्षणाचा पण ओढ कायमची. हीच खरी नाती मनाची. स्नेह एकदाच जुळतो. स्नेहाचा धागा फार नाजूक असतो. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, लक्षात असू द्या, आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थितीची ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, तर ते तुम्हाला तुमच्यामधील सुप्त क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. म्हणून कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही देखील खूप कठीण आहात. वाघाला पाहून कुत्री फक्त लांबून भुंकतात, पण कधी चावत नाहीत. कारण त्यांना माहिती असतं, चुकून कधी वाटेला गेलं तर त्यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर नसेल तर अन्याय कोणत्याच गोष्टीचा काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पावर आहे.
एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल. पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्यांना मारा. त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे फक्त एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे. एकीने राहा, यश. लक्षात असू द्या. चार दिवस एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर ह्या अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत. परंतु वास्तविकता हे असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडणं पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करीत असतो. माऊली बोलतात, न रुकी वक्त की गर्दिश, ना जमाना बदला, पेड़ सुखा तो परिंदों ने ठिकाना ही बदला. लक्षात असू द्या. तर त्याआधी तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. दुःखी आहे पण कोणावर नाराज नाही. चिडचिड होते पण राग कोणावर नाही. जिंकायचं आहे सगळं पण कोणासाठी ते माहिती नाही. जगू वाटतं स्वतःसाठी पण जीव तुटतो दुसऱ्यासाठी. आयुष्य खूप सोपं आहे पण जगता येत नाही. लहान व्हायचं आहे पण गेलेली वेळ परत येत नाही. नेहमी सुखी राहावं वाटतं पण सुख कशात आहे हे मात्र कळलंच नाही. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असूनसुद्धा दूरचे. हे जीवनाचे खरे सत्य आहे. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल पण वेळ मात्र तुमची असेल. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळे देखील उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर म माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही.
चार दिवस एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर ह्या अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करीत असतो. एक शेर माऊली बोलतात, न रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना ही बदला. लक्षात असू द्या, स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. दुःखी आहे पण कोणावर नाराज नाही आहे. चिडचिड होते पण राग कोणावर नाही आहे. जिंकायचे आहे सगळं पण कोणासाठी ते माहिती नाही. जगू वाटतं स्वतःसाठी पण जीव तुटतो दुसऱ्यासाठी. आयुष्य खूप सोपं आहे पण जगता येत नाही. लहान व्हायचं आहे पण गेलेली वेळ परत येत नाही. नेहमी सुखी राहावं वाटतं पण सुख कशात आहे हे मात्र कळलंच नाही. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्वच तुमचे, नाही तर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचेच. हे जीवनाचे खरे सत्य आहे. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखा उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल पण वेळ मात्र तुमची असेल. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले डोळेच उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं नमलं, थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर जीवन आपलं सुखमय होऊ शकतं. किती पैसा कमवला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे छान उत्तर स्वामी महाराजांनी दिले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आईवडिलांची काळजी घेता यावी, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. लक्षात ठेवा, ग्रंथ असल्या समजल्याशिवाय तुम्हाला संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय तुम्हाला भगवंत समजणार नाही. माऊली बोलतात, आयुष्यात एखाद्याला रडून कितीही तुम्ही पूजापाठ, होम हवन केलं तरी एक काही एक फायदा होणार नाही. पण रो जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावायची गरज पडणार नाही. निंदांना घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे माऊली बोलतात, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखाव्या करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि ती नाती जर वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासात अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. पण ज्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्या विचारांवर होत असतो. संगतीत विचार श्रेष्ठ अथवा दूषित होत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ते तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ते तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाच तुमच्याशी असलेले नाते कोणी तोडत असेल तर ते तुमच्यातल्या नम्रतेचा विजय समजा. तुमच्या सद्वर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजून जा. लक्षात असू द्या, चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागा. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असेच आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्या वाट्याला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही काहीच अपेक्षा धरू नका. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागलाच पाहिजे. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याला नात्याचा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, तर ते तर तुम्हाला तुमच्यामधील सूक्ष्म क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. म्हणून कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही देखील खूप कठीण आहात ते. ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत.
एक मनशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अति नम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अति स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या वृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हे त्यांच्या मनात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपी आपण बाकी काही शिकू अथवा न शिकू, पण माणसं वाचायला नक्की शिकलं पाहिजे. चुकले पण शिकले ते महत्त्वाचं. थकले पण टिकले ते महत्त्वाचं. रडले पण घडले ते महत्त्वाचं. पडले पण धडपडले ते महत्त्वाचं. उरले पण चुरले ते महत्त्वाचं. हरले पण बहरले ते जास्त महत्त्वाचं. आपण कोणाच्या तरी नात्यात आहोत. आपण कोणाचं तरी सर्वस्व आहोत. आपण कोणाशी तरी बांधील आहोत याची जाणीव ज्यांना असते त्यांना नात्यातील जिव्हाळा कधीच कमी होत नाही. मोहात असणारी माणसं एका नात्यातून दुसऱ्या नात्यात जातात. प्रेमात असणारी माणसं एकाच नात्यात रोज नव्याने प्रेमात पडतात. ती कधीच बाहेर येत नाहीत. त्या व्यक्तीशी, त्यांच्या प्रेमाशी ते मरेपर्यंत बांधील होऊन जात असतात. पावसात इतर पक्षी आसरा शोधत असतात, पण गरुड पक्षी मात्र पाऊस टाळण्यासाठी ढगाच्या वरती जाऊन उडत असतो. समस्या एकच असते पण दृष्टिकोन वेगळा असतो. जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत तेव्हा ते तुमच्या वाईट गोष्टीला जगाला सांगत फिरत असतात. स्वामी भक्तांनो, देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो. मनात असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदनाही देतो. कोणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसान माणसासारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकेच समाधान सुख दे ना. तूच सुखाचे ढग दाटून आणतोस, मग क्षणातच निराशेचा पाऊस देखील पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे? प्रत्येकाचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे? स्वामी भक्तांनो, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची ना तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा आणि ज्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. एक वेळ अशी होते की बोलणं संपत नव्हतं आणि आता वेळ अशी आहे की बोलणं होत नाही. हट्टासाने जोपासलेला राग, दुसऱ्यांनी भरलेले कान आणि वैर भावनांचा माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर कळत नाही. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी.
रुग्णालयात गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्या इतक्या जगात सुंदर काहीच नाही आहे. आणि तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षातही येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्याच कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणार असते. कडू सत्य हेच, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडेही बघायला वेळ नाहीये. जगण्यासाठीच चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. सगळ्यांची नावं आणि नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायलाही वेळ नाही. हे जीवनाचे खरं सत्य आहे. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ते फक्त आणि फक्त आपण जोडलेली जवळची माणसं. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्या स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नाते टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत नसतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते त्या समोरच्या व्यक्तीशी आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फाय फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वाईट वेळ असेल तर निरोप देऊनही सुद्धा लोक येत नाहीत. जीवनात या गोष्टीमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. एक, साधा स्वभाव. दुसरा, कमीपणा घेणे. तिसरा, जबाबदारी स्वीकारणे. चौथी, चांगल्या सवयी. पाचवी, चांगले विचार. सहावी, चांगले शब्द आणि सातवी म्हणजे माणुसकी दाखवणे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विश्वास ठेवणे.
देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. माऊली बोलतात, माणसांच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वाग वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. पैसे असून सुद पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसे बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केलं तर कंजूस मारवाडी, भरपूर दानधर्म केलं तर दोन नंबर पैसा असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड असणार असं म्हणतात. तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात. तब्येत कमी केली तर काही आजार झाला असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळं कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही धंदा नाही आणि नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. हे सगळे लोकच असतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात. आपण आपलं काम करायचं असतं. याचाच अर्थ ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. काही पायी लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवटी आपण ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.